हो का, आज पूजाचं बघा काय चालू आहे. गपचिप गपचिप काय काय चालू आहे बघा. हो का, काय काय चालू आहे पूजा मॅडम? गपचिप गपचिप हो का.
डोसे करणं चालू आहे.
डोसे करायचं चालू आहे. आणि ते दूध आणून द्यायला लागले मला खायला. हो का डोसा.
तुला दिले, पप्पाला दिले ते, तू तू खा. नाही पप्पाच्या मायाची बस खाली.
बसून खा बाळा काय.
पप्पाला नाही द्यायचं.
हो का, पप्पाला नाही द्यायचं म्हणून. किती आगाऊ बायको आहे बघा.
पप्पा खावा.
हा खा बाळा तू आता काय. हा बास कर मला. हा, खा तू. ए तू बाहेर चालली.
पिल्लू.
त्या ह्या पातेल्यात काय केले?
ह्या पातेल्यात भात केलाय, खिचडी खिचडी.
मसाले भात केलाय बा. लय दिवसानं बेत झालाय बघा. इकडं काढून ठेवलेले तयार हो का, वाफा निघा लागलेत गरम गरम. पाच सात झाले ती. तयारी चालू आहे इकडं. डोश्याची रेसिपी शिकवा आम्हाला.
हा हा.
म्हणजे कधी तुम्ही गेला बेला तर.
कुठं पाठवताय आम्हाला होय?
मम्मीच्या गावाला तुमच्या.
मला वाटलं पाठवताय काय की आता.
हा, ते तुमच्या भाऊ नाही ती.
<laughs> आता गेला बिला तर म्हणला म्हणून म्हणलो.
मम्मी तिकडे जाणार नाही काय?
आता काय दिवाळीशिवाय पाठवताय तुम्ही आम्हाला?
जावा उद्याच.
हा.
तर तिथं काय गोष्ट ठेवून गेलेली इथं. तर अशा पद्धतीनं आहे बघा
आजचा मेनू.
आजचा मेनू मस्तपैकी कसा वाटतंय ते कमेंट करून सांगा. आणि लय दिवसानं आपण व्हिडिओ अपलोड करायला लागलो बघा. कमेंट करून सांगा कसं वाटतंय कसे नाही फॅमिलीचे. देवळाकडले ते आपण टाकत होतो, तर आता फॅमिली व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. बाय बाय तर करणार आहे का नाही?
बाय बाय, या सगळेजण डोसा खायला.
बघतील का सगळे? एवढं पुरेल का एवढ्यात?
अजून करू आम्ही, येऊ तर द्या.
बरं बरं, यावं हे जे हातचे डोसे खायला तुमच्या. बघा ताईनं सगळं डोसाचं रेसिपी चालू आहे करायची. मस्तपैकी कसे वाटते ती खायला या.
दही पण आणून ठेवले चटणी करायला.
तर जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.